चारच बाहेर धरायचे. हे गरीब बाय आहे, त्याला विधवा आहे, त्याला नवऱ्या नाही, पोरगा नाही, कुठं जातील? हा, कुठं जातील भाऊ? आम्हाला मग काहीतरी वीस घाला आणि मारून टाका बस. कराय का नाही? की दोन रुपये कमाला जाते ते सुद्धा कमवले. लाईट बिल आहे, घरपट्टी आहे, नळपट्टी कुठून आणायची? चोऱ्या करायच्या, चोऱ्या केल्या तर तिकडून बिन मारत्या. हा, मग करायचं काय?
किती वर्षापासून राहिला तिथे?
पन्नास वर्ष झाले, पावत्या आहे, लाईट बिलची आहे, घरपट्टी आहे, दुनिया आहे, दारी काय पाहिजे ना अजून? हा, पन्नास वर्ष झाले. वाटलं तर आमच्या पावत्या चेक करा. काय सगळं मग आता तोडायला बाबानं तीन हजार बोलला, कुठून आणायचे तीन हजार चार हजार कुठून आणायचे? खरंय का नाही? चार दिवस झाले अन्न पाणी नाही, का पाणी नाही. आता ते सगळं उतरून ठेवलंय. कुठून कोण घालील आम्हाला? कोण लोकायला पैसे देईल? हा, तुम्ही कुठे बी द्या आम्हाला काही बी, नाही तर जर द्या मारून टाका. काय पाच डोके आहे पाच
नगर नगरपा नगरपालिकेने घरकुला संदर्भात कागदपत्र घेतले होते ना तुमचे?
घेतले पण मंजूर नाही केले.
घेतले होते. आम्ही हे करतो ते करतो, नितीन कोत्यानं घेतले होते दिले. अजून काय बोला?
इथं आता त्या दिवशी पूर्ण नळपट्टी, लाईट पेटी, घरपट्टी पूर्ण भरून टाक.
मिटिंगला या, मिटिंगला आलो, जिकडं बोलवलं ती बोल ना.
चौकडं जर अतिक्रम केलं तर आमचं बी करा ना. आम्ही कुठं काय म्हणतो? आम्ही चार पाच दिवस झाले बिगर अन्न पाण्याचे. हा, आम्ही कुठं जायचं? जे मोठ्याचा संसार थाटला तो मोडायला आम्ही मोडतो. हा, आमच्याच गरीबाने ठेवून पडलं का अतिक्रम अतिक्रम अतिक्रम. खरं आहे का नाही? मग तुम्ही सगळ्याचा अतिक्रम सरसकट करा, आमचं बी करा. आम्ही नाही म्हणत नाही, आम्ही जबरदस्ती करते नाही. बस.
काय गरीबाला घर
गाय गरिबांना घरकुल दिलं, आम्हाला पण सांगितलं. आमच्या सह्या अंगठे नेले, आम्ही फॉर्म भरून दिले, आम्हाला काहीच दिलं नाही.
फायली घेतल्या आमच्या.
प्रत्येक गावात झालेलं आहे, सगळ्यांना भेटलेलं आहे. नाशिकला, मुंबईला, पुण्याला, श्रीरामपूर नगर सगळ्यांना भेटले, आम्हाला काय भेटले नाही. पण आमचे घर उद्ध्वस्त केले, आम्ही आता बेघर झालेलो आहे. रस्त्यावर बाया बाया बसलेले आहे. आमची खाण्याची राहण्याची काही सोय नाही.
आम्ही तिथंच बसणार.
आमच्यासाठी सरकारने काहीतरी करावा यावा, आमचं काय आमचं विनंती आहे सरकारला.
कोणीच नाही बोलू ना, आम्हाला कोणी नाहीये. सगळ्यांचे पैशावाल्यांचे घर ठेवले. आम्ही रान रांडव बाया राहतो चारीवर. आमचे घर मोडले, आम्ही आजारी आहेत. आमची पूर्ण जवानी तिथं गेली. आता म्हातारपणात आम्हाला काढून दिलं गावकरी लोकांनी, सरकाराने. सरकाराला का आमच्यापासूनच काय फायदा झाला नाही का? आम्ही मतदान केलं नाही का? सगळ्यांसाठी केलं ना. जिथं मिटिंगला म्हणले तिथं आलो. प्रत्येकांसाठी आम्ही पण सरकाराबरोबर चालत राहिलो. तरी पण आमच्या आता रणक्या मुंडक्या बायांचे घर मोडले. आम्ही कुठं जायचं? आम्हाला खायला नाहीये, आम्हाला पाणी नाहीये. आम्ही घरपट्टी भरितो, नळपट्टी भरितो, आम्ही सगळं करीतो, लाईट बिल भरितो. नसलं तरी आम्ही आमच्या पोटाला मारून लाईट बिल भरितो, हजार हजार रुपये भरितो. आम्ही कोणतं थकवलं नाहीये. थकलं तर या वर्षी नाही तर पुढच्या वर्षी भरतोय. तरी पण आमच्या घर मोडले, उद्ध्वस्त केलं आम्हाला. रस्त्यावर येत आम्ही आता सहा बाया. आम्हाला कुणी नाहीये, आम्ही वनवासी आहे. आमचं सरकार माय बाप आहे. आमची विनंती आहे, आमचे घर आम्हाला द्या. आम्ही भीक मागून तिथं येऊन झोपू, दोन घास आम्ही खाऊ. सरकार आमच्या आई बाप आहे. आमची विनंती आहे, आम्हाला तुमच्या पदरात घ्या. आमचं दुसरं आम्ही काही बोलत नाहीये. आम्हाला न्याय द्या, नाही तर आमचं काय तर आमच्या अंगावर गाड्या घाला, बुलडोजर खाली आम्हाला चालवा.